कुणाल दराडे फाउंडेशन व महिला सन्मान सभेच्या वतीने नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात मोफत दांडिया वर्कशॉप आयोजित करण्यात आला आहे. आसरा लॉन्स येथे आयोजित या वर्कशॉपमध्ये 200हून अधिक महिला सहभागी झाल्या असून या ठिकाणी येथील प्रसिद्ध प्रशिक्षिका अमृता गुजराती त्यांना प्रशिक्षण देत आहेत. कुणाल दराडे महिला सन्मान सभेच्या संचालिका डॉक्टर कविता दराडे देखील यात सहभागी होत आहेत. रोज सायंकाळी 4 वाजता आयोजित केल्या जाणाऱ्या या वर्कशॉपमध्ये दांडिया दोडियू बेसिक टू ॲडव्हान्स वर्कशॉप तसेच गुजराती स्टाईल बेसिक आणि ॲडव्हान्स दोडियू, डकला, टिटोडा, बॉलिवूड स्टाईल स्टेप्स, सालसा दोडियो, टिमली आदी प्रकारचे महिलांना प्रशिक्षण देण्यात येत आहे. महिलांनी या उपक्रमाचे स्वागत केले असून प्रथमच आमच्यासाठी कुणाल दराडे यांनी स्वतंत्रपणे कार्यक्रम आयोजित करून संधी दिल्याबद्दल आभार व्यक्त केले आहेत. या वर्कशॉपमध्ये सहभागी व्हायचे असेल तर संपर्क साधावा, असेही आवाहन फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे.
मी बबिता कोल्हे. कुणाल फाउंडेशनच्या वतीने आज महिलांसाठी खूप छान असं व्यासपीठ निर्माण करून दिलं आहे आणि त्यासाठी म्हणजे गरबा म्हणजे महिलांना एक छान व्यासपीठ असं निर्माण केलं आहे की त्यांना एक 2 तास वेळ देता यावा आणि महिलांसाठी त्यांनी छान उपक्रम राबवले, त्याबद्दल मी कुणाल फाउंडेशनचे खूप खूप या महिलांच्या वतीने आभार मानते.
27 सप्टेंबर रोजी कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने मोफत गरबा वर्कशॉप आपण आयोजित केले आहे आणि या सर्व उत्साही महिलांचा त्याला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. त्याबद्दल त्यांचे खूप आभार आणि मॅडमला कार्यक्रमासाठी खूप शुभेच्छा.
मी अमृता गुजराती. गेल्या 8 ते 10 वर्षापासून मी आणि माझी बहीण आम्ही दांडिया दोडी वर्कशॉप इथे अरेंज करत असतो आणि ह्या वर्षी कुणाल दराडे फाउंडेशन आणि कुणाल दराडे महिला सन्मान ग्रुपतर्फे ज्या महिलांनी आमचे वर्कशॉप अटेंड करू शकले नाही, त्यांच्यासाठी फ्री ऑफ कॉस्टमध्ये दांडिया दोडी वर्कशॉप भरवला आहे आणि आज पहिला दिवस असून 100+ एंट्री इथे आलेल्या आहेत. तरी मी कुणालभाईचे मनापासून आभार मानते की येवलेकरांसाठी नेहमीच ते असं सांस्कृतिक व्यासपीठ अवेलेबल करून देत असतात आणि पुढेही करून देतील ही इच्छा व्यक्त करते. Thank you so much.